नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते बघूया. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मस्त असा मऊ लुसलुशीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. हा वडा चवीला खूपच छान लागतो. मी इथं साबुदाणा वडा करण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत लावणार आहे. साबुदाणा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. यामध्ये साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकलं आहे. हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या वर एक अगदी थोडंसं पाणी मी ठेवलं आहे. हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत ठेवून सकाळी उठून याचे वडे बनवणार आहे. साबुदाणा वडा करण्यासाठी मी इथं चार बटाटे उकडून घेतले आहेत. आता ते खिसून घेऊया. मी इथं चारही बटाटे खिसून घेतले आहेत. आता आपण साबुदाणे रात्रभर भिजत लावले होते ते चांगले भिजलेत का बघूया. तुम्ही बघू शकताय साबुदाणा मस्त सुटसुटीत असा भिजला गेला आहे. मस्त असा मऊसूत साबुदाणा भिजला आहे. चला तर आपण वडे बनवायला सुरुवात करूया. पातेल्यातला सर्व साबुदाणा आपण परातीमध्ये काढून घेऊया. सर्दीमुळे तुम्हाला माझ्या आवाजात बदल जाणवेल, सॉरी, थोडं ॲडजस्ट करून घ्या. यामध्येच आता आपण बारीक वाटलेली हिरवी मिरची टाकूया. मी फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. यामध्ये मी जिरं, कोथिंबीर वगैरे असं काही टाकलं नाही. आमच्या इथं उपवासाला कोथिंबीर वगैरे काही चालत नाही. यामध्येच मी अर्धी वाटी भरडा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपण खिसून घेतलेला बटाटा टाकूया. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण हाताच्या साहाय्याने मस्त असं हे पीठ मळून घेऊया. साबुदाणा बटाट्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिट चांगला मिक्स करून घेऊन याचा चांगला गोळा बनवून घेऊया. यामध्ये आपल्याला पाण्याची अजिबात गरज भासत नाही. बटाटा मस्त शिजलेला आहे, त्यामुळे या शिजलेल्या बटाट्यामध्येच मस्त असं हे पीठ भिजलं जातं.
तुम्ही बघू शकताय मस्त असा हा गोळा तयार झाला आहे. आपल्याला पाहिजे तसं हे पीठ मळून झालं आहे. आता आपण याचे वडे बनवूया. वडे बनवताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे वड्याचं पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. आता हे पिठाचा छोटा गोळा घ्यायचा, त्याचा गोल गोळा करून मग त्याला हाताच्या साहाय्याने प्रेस करून चारी बाजूने त्याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया. झटपट हे तयार होतात वडे, ह्याला फारसा वेळ लागत नाही. बघा किती पटापट पटापट आपले वडे तयार होत आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊया. अशा पद्धतीने केलेले वडे तेलामध्ये अजिबात सुटत नाहीत. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर यामध्ये कोथिंबीर, जिरं किंवा आलं वगैरे टाकून बनवायचे असतील तरीही तुम्ही टाकून बनवू शकता. खूप छान वडे होतात, फक्त उपवासाला ते चालत नाहीत. इथं माझे सगळे वडे बनवून तयार झाले आहे. एक वाटी साबुदाण्यामध्ये चोवीस वडे तयार झाले आहेत. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. आणि सुरुवातीला दोन तीनच वडे सोडायचे, कारण तेल कितपत गरम झालंय ते बघून नंतर एकदम वडे सोडले की तेल थंड होतं आणि वडा त्यामध्ये मग सुटायला लागतो. सुरुवातीला मी तीन वडे टाकले आहेत. वड्याची एक बाजू चांगली लालसर अशी तळली गेली की मग आपण हे वडे पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता जरासे लालसर झालेत. आता आपण एक एक वडा आपण पलटी करून घेऊया. हे सर्व वडे आपल्याला मीडियम हीटवरच तळून घ्यायचे आहेत. गॅस जास्त बारीक करायचा नाही, नाहीतर हे वडे सर्व तेल पितात आणि वडा आपला नरम तयार होतो. इथं वडे मस्त असे लालसर तळले गेले आहेत. आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशा पद्धतीनेच आपण वड्यांची दुसरी बॅच पण तळून घेऊया. मी तेलामध्ये चार वडे सोडले आहेत. आता या वड्यांची एक बाजू पाच सहा मिनिट चांगली तळून घेऊया आणि नंतर मग हे वडे आपण पलटी करूया. वड्यांची एक बाजू चांगली लालसर भाजली गेली आहे. आता आपण एक एक वडे हे पलटी करूया. तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग या वड्यांना यायला सुरुवात झाली आहे. आता दुसरी बाजू पण एक पाच सहा मिनिट चांगली तळून घेऊया. परत एकदा हे वडे सगळे चांगले पलटी करून घेऊया. आता वडे आपले चांगले तळून झाले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग या वड्यांना आला आहे. आता आपण हे वडे प्लेटमध्ये काढून घेऊया. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.